प्रेम केलंय? आता आंतरधर्मीय किंवा आंतरजातीय विवाहासाठी सरकार देणार पोलीस सुरक्षा तसेच राहण्याचीही व्यवस्था. प्रेमाची भावना जात, धर्म, सीमांचं बंधन मानत नाही. मात्र समाजातील पूर्वग्रह, धोके आणि आणि सामाजिक दबाव ही वास्तवातील आव्हानेच प्रेमासाठी धोक्याची ठरतात. पण जर तुम्ही कोणावर प्रेम करत असाल आणि आणि जर तुम्ही आंतरधर्मीय किंवा आंतरजातीय विवाहाचा निर्णय घेतला असेल तर आता तुमच्या सुरक्षेची जबाबदारी राज्य सरकारने स्वीकारली आहे. गृह मंत्रालयाने आंतरजातीय आणि आंतरधर्मीय विवाहासाठी नुकतीच नऊ मार्गदर्शक तत्व जाहीर केली आहेत. या धोरणांतर्गत विशेष पोलीस कक्ष, हेल्पलाईन, सुरक्षित निवासस्थाने तसेच मोफत कायदेशीर मदत अशा अनेक सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. प्रत्येक जिल्हा स्तरावर पोलीस अधीक्षक किंवा आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली विशेष कक्ष स्थापन करण्यात येणार आहे. तेथे जे जोडपे येईल त्यांची योग्य ती चौकशी करून आवश्यकतेनुसार सुरक्षा प्रदान केली जाणार आहे. जर जोडप्यांना सुरक्षा गृहाची गरज असेल तर एक ते सहा महिन्यांसाठी त्यांना सुरक्षित निवास देखील देण्यात येईल. यासोबतच विवाह नोंदणीची सुविधासह अनेक सुविधा मोफत दिल्या जाणार आहेत.